नमस्कार मंडळी, आपल्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आता आम्ही आलो ओणीमध्ये. ओणीमध्ये आता नाश्ता करूया आणि थेट जाऊया ओझर या गावात.
मस्त मस्त दुकान आहेत. मग इथे ओणीमध्ये ATM BTM आहे की नाही? आहे ना, जाऊया जरा ATM मध्ये पण. वडा उसल, वडा उसल. फिक्स आहे टेबल.
तर मित्रांनो, आता मी आहे, प्रल्हाद आहे, प्रल्हादचे मोठे बंधू आहेत दादा, त्याचबरोबर संजय आहे आणि आमच्यासोबत आहेत रमेश. तर आता आम्ही सगळे नाश्ता करतोय. कट वडापाव खायचं ठरलं आहे, म्हणजे कटवडा. आता कटवडा तयार होतोय. जागा खूप छान आहे, भले छोटीशी आहे पण स्वच्छता आहे. आणि खरंच गावाला ना सगळ्या गोष्टी म्हणजे साफसफाई खूप महत्त्वाची असते. आता कटवडा येईल आपल्यासमोर.
वडा उसळ, कटवडा ना, कटवडा.
नाही इकडे खूप वर्षांनी पोरांनी बघितलं ना, म्हणजे असं.
मिसळपाव तिकडे गेलेली आहे. चला चालू करा, नाश्ता घ्या.
बघा एक बाईट घेऊन कशी वाटते.
हो, वडे द्या 4-5.
हो, एक राहिला की काय?
येतोय येतोय.
काहीतरी कॉमेडी पण कर.
आता कॉमेडीच गेले ना. हे आहे ओनली बटाटा कटवडा, सॉरी, रस्सा आहे मटणाचा.
कटवडा.
तुझी गावची व्हिडिओ आहे माझ्याकडे अजून. तो पोरगा लय पागल झालेला.
आणि हेच घेऊन गेले.
कसा दादा?
मस्त एकदम.
हरी.
छान छान, भारी. खूप तिखट आहे, झणझणीत आहे.
नाही, अजून मी नाही खाल्लं.
तिकडे
ही कोकणची स्पेशलिस्ट कटवडा मिसळ.
कटवडा.
अरे वडा आहे.
चला आता मी पण ट्राय करतो कटवडा.
द्या ना मग, सुकी चटणी द्या ना जरा. हा बस.
रस्सा पण देऊन ठेवा एक वाटी.
हा, देतो ना, देणार, सगळं देणार.
तुम्ही जे मागणार ते तुम्हाला देणार.
बस बस बस.
आज शनिवार आहे.
मी फर्स्ट टाइम बघतोय.
काय? अरे हे पाण्यात मग पण घेऊन जातात,
हा, पाण्यात पण जातात घेऊन.
नाही नाही, याचे ते करतात ना युट्यूब, ते फर्स्ट टाइम बघतोय.
पाण्यात पण घेऊन जातात, पाण्यात पण करतात, माहिती आहे ना?
चांगलं आहे, मस्त.
सगळ्या कामाला उपयोगी येतं. गाडीच्या शूटिंगला, म्हणजे ते आपण चालवतो ना.
आता हेच वापरतात मोस्टली.
एकदम पॉवरफुल.
हो, असंच विचारलं.
नाही, घेऊन जा, खरंच घेऊन जा.
बाकी नाश्ता भारी होता,
हा, मग कापा द्या.
घेऊन जा
नाश्ता भारी होता ना,
हो, खूप छान होता एकदम. परत तुम्ही कधी ओणीत आला तर इथं काय आडनाव काय तुमचं?
झणझणीत.
जड्यार जड्यार.
जड्या रंगना नाश्ता करा, खरंच खूप छान नाश्ता आहे.
हा
चहा पितो आता.
हे घेऊन जा, हे फणस पकडा.
मग काय घाबर लाजता कशाला फणस.
हा.
युट्यूबवर आहे.
हा,
इथे पण जड्या आहे का?
तुमचं नाव काय म्हणाले?
गणेश जड्यार.
गणेश जड्याळ. नक्की यांच्याकडे येऊन नाश्ता करायला विसरू नका मित्रांनो, ओणीत आल्यावर.
अच्छा, तुम्ही संदीप जड्यार वगैरे, निलेश जड्यार, खालच्या वाडीतले, गावठणवाडीतले,
हो, छान एकदम.
मी कोलवाडीतला.
कोणवाडीतले ना?
होय होय.
मग तो कंडक्टर आहे तो वसईला, निलेश.
संदीप जड्यार तो भाऊ माझा. तो कंडक्टर नाही, तो वेगळा आहे.
अच्छा, तो वेगळा आहे.
जसं संदीप जड्यार आहे तो माझा भाऊ आहे.
अच्छा, तो आम्ही एकत्र शिकलेले कॉलेजला.
होय काय?
हा,
हा, मग तो भाऊ आहे तो संदीप जड्यार.
ए ते आणलंय ते, मग ते खायला पाव घे.
काय
ते फेकलं पण.
टाकलं ते खराब झालं असेल.
सगळं टाकलं ते.
हा ना,
अहो ते तर ते हे होतं ना, नाही कंटेनर असा झाला.
मसाला. हा तो लीक चेपला तो.
हे घे आता,
चलो चलो,
बोललो तुला खा करून.
काय
तुम्हाला एक कंपनी आहे पियाला. कशाला घेतलास ते?
हा, अरे वडा आहे तो, गरम आहे.
अरे पूर्ण गाडीत त्याचं तेल तेल लागलं.
वास हो ना.
हा, चल
होईल लागेल.
चल,
ते टिश्यू आहे.
आता घाल कुठं.
सगळं साहित्य घेतलेलं आहे, पाण्याच्या बाटल्या, बाबूला खाऊ, आणि तसंच आमच्या साहेबांनी घेतलेला वडा बांधून.
तो सगळं बांधूनच घेतो.
काय तर नाही, काय नाही. अरे काय खाव बाबा, पोटात जागा तर पाहिजे.
बघू हा कधी खातो वडा. रमा आता मांडीवर घेऊन बसते.
लालपरी चुना कोलवण सवतकड्याला जाणार ना, सवतकड्याला जाईल ना ही चुना कोलवण गाडी गेली. तिथे ठेव ना पुढे पाणी दादाच्या इथे.
ते त्याला पायाखाली टाकायला
शाळेला मी एकदम तेलकट झालोय, मी तेलकट.
ते राहील पायाखाली रे.
नाही राहणार, त्याला पाहिजे होता नाही ना.
Rolling down the boulevard, sun hitting my shades. Riding low and slow, this vibe never fades.
Palm trees dancing in the hazy sunlight glow. West Coast rhythm, let the good times flow. Cruising, grooving, feel that funky breeze. Talk box singing, setting spirits at ease. From the hills to the shore, ain't no second guessing. In these Cali streets, we count every blessing. Double Dutch beats bumping, trunk right smooth. Neighbors nodding heads, they catching the groove. That's right. Chrome rims spinning, reflections of dreams. On these West Coast streets, nothing's what it seems. Hey, hey, let me see your hands up high. Hands up. We vibing now till the moon hits the sky. Ooh, yeah. Talk box wailing like a voice from the stars. This coast culture lives in our hearts. No scars. Cruising, grooving, feel that funky breeze. Talk
मंडळी, ओझर असं हे गाव आहे ना की ह्याच्या अवतीभोवती पर्वत आहेत, म्हणजे डोंगरांच्या मध्ये वसलेलं असं हे गाव. आणि त्यात आपण जातोय ते ओझर येथे केरकरवाडीमध्ये. आणि एका बाजूला धरणसुद्धा आहे इकडे, ते आपण धरण पण एका पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू आपण. आणि आता सगळ्यात आधी आपण जाणार आहोत घर बघायला आणि मेन महत्त्वाचं काम आपण त्याच्यासाठी आलेलो आहोत. आणि आता इथे बघा, हे ओझर गाव केरकरवाडी. आता आपण इकडे जातोय आणि त्याचबरोबर आपण आता घराची पाहणी करूया थोड्या वेळातच. चला
stories on a corner stoop. See what's good. Laughter echoes loud through the laid back beat. Golden hour grin, city lights start to shine. West Coast flavor, every moment divine. You know. Plotting life stories on a corner stoop. See what's good. Laughter echoes loud through the laid back beat. Golden hour grin, city lights start to shine. West Coast flavor, every moment divine. You know.
तर मंडळी, आपण आता आलेलो आहोत प्रल्हाद यांच्या घरी. नवीन घर असं बांधकाम चालू आहे. चला बघूया कसं आतमध्ये डिझाईन आहे.
डायरेक्ट माळ्यावर मग रूममध्ये एंट्री ना.
हा एक बेडरूम.
हे जरा त्यांनी रॉंग केलंय, जरा ते सांगायचं त्याला.
रूमची साईज तेवढीच आहे ना दोन्ही?
हा, तीन होते इथे, दोन केले त्याचे.
अच्छा.
तीन जरा एकदम कंजेस्टेड वाटत होते.
हा, ते दोन हे बरे आहे, मस्त आहे, सुटसुटीत.
हा हा देवघर आहे, हे किचन आहे, हे टॉयलेट बाथरूम आहे ना.
हा, टॉयलेट बाथरूम.
ही आहे ना, ही भिंत इथे घ्यायची आहे, म्हणजे बाथरूम मोठा होईल. छोटा आहे ना.
तो आता हलवेल काय?
हा, सांगणार त्याला काढायला. हेच काढायचं फक्त, ही भिंत किंवा ही.
हा बाथरूम आहे की टॉयलेट आहे?
हे त्याने उलट केलंय, इथे टॉयलेट ठेवलं.
अच्छा,
पहिलं कोण टॉयलेट ठेवतं का? पहिलं बाथरूम असतो.
इथे बाथरूम, हा बाथरूम केला आहे ना?
ते अजून हे नाही केलंय, काय केलं नाही त्याला.
हां, मग इथे टॉयलेट सांगायचा, हे बाथरूम.
हा, इथे करणार. आणि बाथरूमसाठी ही जागा कमी आहे ना, म्हणून पुढे घेणार.
कमी पुढे जायचं.
हे फक्त काढणार, हे दिवाल आहे ना काढणार आणि तिकडे पुढे घेणार. बाकी काय हे चालेल एवढं.
मागे पडवी नाही आहे ना?
मागे ते जरा विचार करायचा आहे, बघूया, कारण पूर्ण पाणी नाही तर ह्याच्यावरती पडेल ना, थोडं काढावंच लागेल.
करावेच लागेल पुढे. पडवी पाहिजे मागे.
बरोबर. पण बोलतात त्या त्या घराला पडवी नाही, हे कशाला ते कशाला काय.
बोलणार आहे, बोलतो.
हा खोलतोय होता, पाणी अंगावर पडेल.
खोलतोय खोलतोय. मग इथून जाऊया, तिथून नको, ते काय चालू झाला धबधबा.
मग तिकडून पण पाणीच पडणार.
मग इथून असं जाऊ ना, असं जाऊया ना.
हा, पण पाणी तिथून जागा नाही, तिथे पाणी पडतंय बघा, पाणी पडतंय ना. इकडूनच या, इकडूनच या.
हा, चान्सच नाही. तो काय सामान आलं मग.
आला का?
वरून माळ्यावरून दिसणारा हा सुंदर असा देखावा, मागच्या बाजूला प्रल्हादच्या घराच्या भोवती सुंदर असं गार वातावरण आणि मजा येते.
हा चुलत्याचं घर आहे. तिथे आता हे जरा क्लीन करून जरा करायचं परत.
भरपूर मोठी जागा आहे. इथे दोन रूम, ते समोर टॅरेस.
असंच बघ किती मोठा वाटत.
मग <clears throat> मोठा आहे मग.
काय बोलतोय मग?
<clears throat> माझ्या घरा एवढंच आहे साईजला.
आम्ही सगळं असं.
तर मित्रांनो, यावर्षी गावाकडे कोणाकोणाची घरं झाली त्यांनी देखील कमेंट करा.
WhatsApp direct, Facebook, YouTube.
आणि आमची की ना घरी बसली सगळ्यांनी.
किती फाड्या आल्या त्या? फाडी किती आहेत त्या?
किती उशीर आहे हा?
400.
400 फाड्या आहेत. हे वरच्या ना. आणि पहिले खाली किती लागल्या?
खाली 7-8 गाड्या लागल्या असतील.
किती
7-8 गाड्या
तरी अंदाजे की सुमारे आकड्यात किती फाड्या?
400 इंटू 8 गाड्या किती होतात?
8. 1200.
हा
1200 फाड्या खाली बनवायला
1200 जास्त, 1200 नाही म्हणतं तरी 22-24 चिरा
जास्त.
खिडकीपर्यंत 1200 दगड लागला चौथरा.
हा हो तर
चप्पी लावला ना,
हा चप्पी लावला ना, त्याच्यामध्ये जास्त एक दोन गाड्या वाढतील.
चप्पी असा आणि कोडी असा, हा कोडी आहे, हा लावलाय म्हणजे असा उभा लावला आणि असं झोपून लावलं तर
हा, ह्याला याला प्रॅक्टिस जाम आहे ना. अच्छा भाई ना, प्रॅक्टिस होई ना,
ओपन दे हळूहळू दे, ओपन फुल दगड फक्त दे.
ट्रॅक्टर पण आला होता. हा
प्रॅक्टिस हवी प्रॅक्टिस. हां, आता जायची मान आणि पाठ पण है ना.
टेक्निक आहे ना.
टेक्निक आहे.
आता आई झाड तू सांगितलं नाही एकट्याक दिला तरी पण तू मरताय.
हो, शिव्या नका घालू, ह्याच्यात येईल.
मंडळी, काम काम करत शिव्या वगैरे असं चाललं होतं, गप्पा गोष्टी करत काम सुरू होतं आणि तेवढाच तो विरंगुळा असतो काम करणाऱ्या आणि आपल्या गावच्या लोकांच्या तोंडात शिव्या असतातच, म्हणून ही आपल्या कोकणातली जी पद्धत आहे ती चाललेली आहे, म्हणून काय वाईट वाटून घेऊ नका.
काय लक्षात राहील तर
ह्या रोजचा कार्यक्रम असतो. आणि टोटल म्हणजे घराचं जे बांधकामाचं बजेट होतं ते जवळजवळ 25 ते 28 लाखापर्यंत होतं, पण कदाचित ते वाढेल पण. आणि प्रल्हादचं घर खूप सुंदर आहे आणि आपण मग बघितलं होतं की त्याचं पूर्ण ग्राउंड फ्लोअरचं काम झालं आणि वरती
अर्ध्या तासात होईल खाली ना, मला असं वाटतंय. फटाफट एकदम.
स्लॅब टाकल्यानंतर वरती 2 रूम आहेत आणि ते पण आपण बघू. म्हणजे व्हिडिओ नसणार पण कदाचित आज होणार नाही ते. आपण जे काही तयार होईल त्याच्यात पुढे मी ह्याच्यात टाकेन त्याचे फोटो. आणि असं प्रल्हादच्या घराचं काम, त्याचबरोबर वायरिंगचं काम हे चालू असल्यामुळे आम्ही ते गावी आलो होतो.
टाकलं ना तर टाकलं ना माणसा.
आणि आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू आपण सवतकडा. आपण सवतकड्याला जाणार आहोत. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
Hit that bass line nice and slow. Talk box singing, let the rhythm.